नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यात अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याचा तडाखा, अनेक घरांचे नुकसान, भरपाईची मागणी. डहाणू तालुक्यात मंगळवारी संध्याकाळी अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याने थैमान घातले असून सारणी ग्रामपंचायत हद्दीतील आंबिवली गावात सुमारे 25 ते 30 घरांची पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या प्रचंड वाऱ्यामुळे नागरिकांचे संसार उघड्यावर आले असून स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याचबरोबर उर्से ग्रामपंचायत हद्दीतील म्हसाड, उर्से, साये, अंबिस्ते या गावांमध्येही घरांचे पत्रे उडाल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. अनेक घरांचे छप्पर उडाले असून काही घरांमध्ये पाण्याचा प्रवेश झाल्याने घरातील वस्तूंचेही नुकसान झाले आहे. या अनपेक्षित आपत्तीमुळे ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत असून शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने मदत कार्य हाती घ्यावे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. iNews28साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.
आमच्याकडे अवकाळी पाऊस 6/5/2025 रोजी रात्री 8:30च्या दरम्यान पाऊस झाला. त्यात बरेच लोकांचे नुकसान झाले आहे. कोणी घरं उडून नेलेले आहेत. ते आहेत दीपक सातवे आहेत, सुरेश सातवी, लक्ष्मण हेमाळा, सुनील सोमन आहेत, दीपक, अजून महादेव सोमन आहेत आणि दामू गुहे आहेत. त्यांची अशी टोटल कदाचित 30-35 घरं असतील. त्यांचे बरेच पत्रे उडून नेलेले आहेत. ती आम्हाला पंचनामा करावा. तलाठी, सर्कल व तहसीलदार यांनी येऊन आमची घराची पाहणी करावी व तत्काळ मोबदला मिळवून द्यावा, अशी आमची सर्व घर गावकऱ्यांची अपेक्षा आहे.
तुमचं नाव समजेल आम्हाला?
साहेब, माझं नाव पांडुरंग गणपत डुकले, उपतालुका शिवसेना शिंदे गट.
कालच्या अवकाळी पावसामुळे ह्या आंबिवली गावात बरंच नुकसान झालं, त्याबद्दल आपण काय बोलतील?
साहेब, दिनांक 6/5/2025 वार मंगळवार, या डहाणू तालुक्यातील आंबिवली गाव आहे आणि मी आंबिवली गावात मी स्वतः इथे राहत आहेत आणि माझ्या आंबिवली गावामध्ये अनेक पाड्या आहेत आणि आमच्या या गावात भरपूर नुकसान आहे, भरपूरसं मोठं नुकसान आहे आणि ते महसूल विभागाने आमच्यावर लक्ष देऊन तलाठी, सर्कल, तहसीलदार येथे येऊन जागी पंचनामा करावा आणि आमचे गावकऱ्यांना त्याचा मोबदला द्यावा, अशी आमची माझ्या गावातर्फे नम्र विनंती आहे.
एकंदरीत किती लोकांचं नुकसान झालंय, काय सांगता येईल का?
एकंदरीत साहेब, आमच्याकडे जास्तीत जास्त 25 नावं गावातील आहेत, घरं आहेत. तरी पण तुम्हाला मी नावं सांगतो. दीपक सातवी, धर्मा हेमाडा, राजू गुहे, लखमा गुहे, बाल्या धांगडा, दामू गुहे, महादेव सोमन, सुनील सोमन, काश्या भगली, लाडक्या भगली, मधुकर भगली, विष्णू गुहे, राजू गुहे, काने हेमाडा, विनोद सोमन, आशा गुहे, किशोर सोमन, गोपाल सोमन, सुभाष भगली, शैलेश धांगडा आणि लक्ष्मण हेमाडा. आणि साहेब, ही मी एक तुम्हाला सांगतो, ही माझ्याकडे नावं आली तेवढी सांगतो, पण आणखी आमच्या गावात भरपूर अशी लोकं आहेत आणि भरपूर लोकांची घरं आहेत. साहेब, या आत्ता सध्यापर्यंत आमची या भरपूरसं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आणि आम्हाला मोबदला देण्यात यावा.